अबब, कोयना नदीच्या डोहात सापडला तब्बल 25 किलोचा कटला मासा. कटला खरेदीसाठी उडाली ग्राहकांची झुंबड. कोयना धरणातून नदीपात्रातील विसर्ग पूर्णतः बंद करण्यात आला आहे. तसेच पावसाळ्यात कोयना नदीवर असणाऱ्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या फळ्याही काढण्यात आल्या आहेत. त्यामुळे नदीतील पाणी पातळी कमालीची घटली आहे. अनेक महिन्यांनी मच्छीमारांना नदीत मासे सापडत आहेत. शनिवारी सकाळी तांबवे येथील एका मच्छीमाराला कोयना नदीच्या डोहात तब्बल 25 किलोचा कटला मासा सापडला. हा मासा पाहण्यासाठी तसेच खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली. तांबवे येथील मच्छीमार हजरत पठाण यांनी शुक्रवारी रात्री कोयना नदीच्या डोहात जाळी टाकली होती. सकाळी एका जाळ्यात भला मोठा कटला मासा अडकल्याचे निदर्शनास आले. त्यांनी अन्य मच्छीमारांच्या मदतीने मासा आपल्या घरी आणला. हा मासा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली. 7-8 ग्राहकांनी हा मासा 200 रुपये किलो दराने खरेदी केला. नदीतील कटला मासा ग्राहक आवडीने खरेदी करतात. संपूर्ण उन्हाळ्यात कोयना धरणातून पाणी सोडणे सुरू होते. तसेच टेंभू योजना नदीवरील बंधाऱ्यामध्ये पाणी अडवण्यात आले होते. पाण्याच्या फुगवट्यामुळे कोयना नदीपात्र तुडुंब होते. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात मासे सापडत नव्हते. पावसाळ्याच्या सुरुवातीला बंधाऱ्याच्या फळ्या काढून पाणी सोडून देण्यात आल्यामुळे सध्या नदीची पाणी पातळी कमालीची खालावली आहे. त्यामुळे मच्छीमारांना नदीतील मोठे मासे सापडत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.